यांच्या प परभणी जिल्ह्यातील नियोजन दौऱ्यासाठी ही नियोजन बैठक घेतलेली आहे. दीपक भाऊ बोराडे यांचा परभणी जिल्ह्यामध्ये दौरा आहे. तर त्या दौऱ्यासाठी कसे कसे समजा यायचं, कुठे थांबणार आहे, कुठे सभा होणार आहे किंवा कुठं बैठक घ्यायची, यासाठी आम्ही आज परभणी जिल्ह्याच्या वतीनं सर्व सन्माननीयांना बोलून धनगर समाजातील पुढील दिशा, पुढील वाटचाल मुंबईला जाण्यासाठी हे आम्हाला दौरा ठरवायचा आहे. त्यासाठी अगोदर मराठवाड्यात जिल्हा वाईज आम्ही दौरा करणार आहोत. त्या जिल्ह्याचे नियोजन आज परभणी जिल्हा इथे करण्यासाठी आम्ही सर्व धनगर बांधव एकत्र आलेलो आहे. त्या निमित्ताने ही आम्ही आज नियोजन बैठक ठेवलेली आहे. धन्यवाद.
आज परभणी जिल्ह्यात धनगर समाज बांधवाच्या वतीने दीपक बाबोर्डे यांच्या दौऱ्यासंदर्भात नियोजन बैठक झाली आहे. बैठक प्रमुख पदाधिकाऱ्यांची होती, छोटेखानी बैठक होती, पण सगळे प्रमुख पदाधिकारी आपण त्या बैठकीला बोलवले होते. बैठक यशस्वी झाली. आमच्या त्यांच्या या ठिकाणी परभणी जिल्ह्यात सहा ठिकाणी त्यांच्या सभा करण्याचा सर्वांच्या मते ठरलेलं आहे आणि ते लवकरच आता आपल्याला येणाऱ्या काळामध्ये त्यांचा दौरा आणि आपल्याला पुढे दिशा आणि तारीख आणि आपण तुम्हाला कळवलं जाईल. बैठक नव्हती, फक्त आमच्या या ठिकाणी धनगर समाजाची पुढे आंदोलनाची दिशा आणि नियोजन या संदर्भात ही बैठक होती. आरक्षणाची बैठक होती, राजकीय बैठक ही नव्हती.